एक कॅलेंडर सत्तावन्न रुपये. मग मी दोन घेतले तर किती घेशील? नाही नाही, ए धंदेवाले सांगायला पाहिजे. दोन घे, एक पेन्सिल सहाला आणि मी तीन घेतले तर
चला, महिलांसाठी देखील साईनाथ आईस्क्रीम सेंटरचे मालक आहेत लग्ना पाटील.
अठरा, बरोबर.
थंडगार थंड मिळते इथे, आईस्क्रीम, सोडा, लेमन सोडा.
हे शाळेचा अध्यक्ष आहे, स्वस्त आहे.
पाच रुपयांनी दिली तर ही नाही तर.
नमस्कार मित्रांनो, मी वेदांत पाटील आणि पुन्हा एकदा आपल्या Me aagri porya यूट्यूब चॅनलचे सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आमच्या राजीव शाळा म्हणजेच रायगड जिल्हा परिषद शाळा ओढांगीमध्ये लहान मुलांचा आठवडी बाजार आहे आणि तो म्हणजे की लहान मुलं ही दुकान लावणार आणि आमच्यासारखी मोठी माणसं त्यांच्यातून खरेदी करणार, जेणेकरून त्यांचं गणितात ज्ञान वाढेल यासाठी. आणि आमच्या शाळेचे महेश महेश पाटील सर यांनी आज मला ती व्हिडिओ बनवण्यासाठी बोलवलं आहे, कारण की गावातील एक यूट्यूबर म्हणून हा आज मला मान दिला आहे. तर आपण आज जाणार डायरेक्ट मराठी शाळेत, कारण की हल्लीच्या काळात तुम्ही बघाल तर मराठी शाळा कुठेही चालत नाही. प्रत्येक गावातील मराठी शाळा ही बंद झालेली आहे आणि बहुतेक ठिकाणी तरी इंग्लिश मिडियम इंग्लिश मिडियम असंच करून शाळेत पाठवतात. चला आपण डायरेक्ट आता जाऊ मराठी शाळेत.
सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य रियाताई पाटील, तसेच सन्माननीय सदस्य माधवीताई पाटील आणि सन्माननीय सरपंच संदेशभाई ठाकूर यांच्या शुभ हस्ते श्रीफल वाढवून आजच्या कार्यक्रमाचं म्हणजेच या बाल आठवडी बाजाराचं उद्घाटन होत आहे. आणि शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने आपल्याला धन्यवाद देतो. अशाच प्रत्येक कार्यक्रमामध्ये आपलं सहकार्य असेल तर आपली ही शाळा नक्कीच प्रगतीपथावर राहील अशी मी आशा बाळगतो. सन्माननीय सदस्य माधवीताई पाटील आणि रियाताई पाटील यांच्या हस्ते सरस्वतीचं पूजन होत. अध्यक्ष सन्माननीय मनीष पाटील यांच्या शुभ हस्ते सरस्वतीचं पूजन होत आहे. श्रीफल वाढून आहे श्रीफल वाढून आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन आहे. बाल आठवडी बाजाराचं उद्घाटन होत आहे. ज्यांना आताच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या वतीनं जोरदार टाळ्या वाजवा, सर्व विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवायचा. आजचं उद्घाटन सन्माननीय सरपंच साहेब, या गावचे प्रथम नागरिक, ग्रामपंचायत वाशीचे सरपंच, ज्यांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भूषण पुरस्कार, भारत भूषण अवॉर्ड दोन हजार पंचवीस असाच प्राप्त झालेला आहे. त्यांचा
अँगल बँगल
स्वरा पाटील यांची गरमागरम चायनीज भेल. एकदा खाशील तर डबल खाशील.
मयूरताई किती रुपये?
कोणाला पिशवी पाहिजे असेल तर दहा रुपये पिशवी बाजारात फुकट मिळेल. कोणी बाजारात चोरी करू नये कृपया. कॅमेरा. चटणी पाव, चला चटणी पाव, चायनीज भेल. सानवी आणि स्वरा, चला गरमागरम चटणी, भेल भेल भेल.
मुला पाहिजे का मुला? टोमॅटो आहे, वांगी आहे.
थंडगार लस्सी, थंडगार लस्सी.
प्रत्येक दुकानाचं घ्या आणि त्या मुलांना विचार.
दहा रुपये मुळा, तांबाटी फक्त पाच रुपये. तांबाटी फक्त दहा रुपये.
नको ती, नको नको.
चला, हा आपला चायनीजचा दुकान आहे. चायनीज दुकानाचे मालक आहेत स्वरा पाटील आणि यांचा चटणी पाव आणि चायनीजचं दुकान आहे. चला गरमागरम चटणी भेटेल आमच्याकडे. हा लहान मुलांचा खाऊचा दुकान आहे. खाऊच्या दुकानाचे मालक काव्या पाटील आणि दुर्वा म्हात्रे यांचा दुकान आहे.
बाय चॉकलेट कितीला आहे?
चला मुलांना फसवू नका. खाऊचा दुकान मालक दुर्वा म्हात्रे. साईनाथ आईस्क्रीम सेंटरचे मालक आहेत लग्ना पाटील. थंडगार थंड मिळते इथे. आईस्क्रीम सोडा, लेमन सोडा, गोटी सोडा, सर्व काही मिळतं इथं. यज्ञा पाटील स्वतः आहे.
बाय बॉटल कितीला? बाय किती रुपये थंड? पाच रुपये.
दहा रुपये.
आणि मी तीन घेतले तर किती रुपये घेशील? तीस रुपये. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
करूनच आणलीस वाटतं. ठीक आहे.
चला स्टेशनरी
बाय दहा रुपये घेतला.
आहे, स्टेशनरी सामान. चला मनीष पाटील, वरद मनीष पाटील सोमवारे आणि दहा रुपये. फेविकॉल पण आहे,
किती रुपयाची भेल? किती रुपयाची घेतली हो? दहा रुपयाची.
फेविकॉल पण आहे.
दहा रुपयाची भेल घेतली आम्ही. दहा रुपयाची, दहा रुपये दिलं.
महिलांसाठी देखील इकडे मनपसंत महिला मंडळासाठी मुला दहाला आहे, घ्या मुला, घ्या मुला, दहाला एक.
मयूर त्याची भेल जाम फेमस आहे आज, जाम फेमस भेल आहे,
सगळ्यात जास्त चालणार धंदा आहे.
सगळ्यात जास्त चालणारा धंदा. अरे आमच्या ताईची भेल खा, काय चायनीज भेल खातस?
ते पंधरा रुपये घे तुझं.
पोरांना येडा करू नकोस.
एवढं नाही करत रे, त्यांचा अभ्यास घेतो एक.
चला स्टेशनरीच्या दुकानमध्ये, स्टेशनरीच्या दुकानमध्ये थोडं सामान शिल्लक आहे. कार्टून पेन्सिल आहे दहा रुपयाला.
ए प्रेझेंट पॉकेट कितीला? प्रेझेंट पॉकेट कितीला? तीन रुपये. आणि आठ घेतले तर किती रुपये?
चला पेन्सिल दहा रुपये, सहा रुपये. चला जनरल स्टोअर मध्ये क्रेझी बॉल थोडेसे बाकी आहेत.
मी जर आठ प्रेझेंट पॉकेट घेतला तर किती रुपये घेशील?
पिशवी, कापडी पिशवी दहा रुपयाला. चला कॅलेंडर अजून एकही संपला.
बरोबर, एक कॅलेंडर सत्तावन्न रुपये. मी दोन घेतले तर किती घेशील? नाही नाही, ए धंदेवाले सांगायला पाहिजे. दोन घेतले तर किती रुपये? मग हाय अभ्यास हाय, बरोबर आहे. स्टॉलचं नाव काय तुमचे?
थंडा नंतर
स्टेशनरी आहे काय?
खा, नंतर थंडा पिया.
जगदंबा स्टेशनरी.
अगोदर भेल खा, पिया.
पेन्सिल कितीला आहे? एक पेन्सिल सहाला.
फक्त दहा रुपये.
आणि मी तीन घेतल्या तर
चला महिलांसाठी देखील मनपसंत सामान आहे इकडे, मनपसंत नॉवेल्टी भरपूर सामान संपले, थोडं शिल्लक आहे.
अठरा. बरोबर आहे. आणि ही ही पेन्सिल दहा रुपये. आणि मी चार घेतल्या तर?
सहापर्यंत बाजार खुला आहे, फक्त सहापर्यंत बाजार खुला आहे.
ए बाय, ए बाय, भाऊ वाढवा, सदस्य बाई आहे.
हे दहा बोलताय, एक पंधरा बोलताय. दहा रुपये नाही, दहा रुपये नाही, दहा रुपये पाण्याचं. दहा रुपये काय बोलली?
संपलेले आहे, भेल संपलेले आहे, शेवटचे दिवस आहे,
ए
ए आमचं नको.
दहा रुपये.
बाय भाव वाढवा, सदस्य बाई आहे.
नाही घेतलं घेतलं नाही, दिलं नाही.
वाशी नाक्यावरची बघा बाजारात माणसं आलेले आहेत. काय काय खरेदी काय काय करणार?
अजून माणूस आमच्या तिकडे गेला.
चला, थंडा पण संपत आलेला आहे, थंडा पण संपत आलेला आहे. चला लवकर भेळ खा आणि थंडा प्या.
मित्रांनो, स्टॉल लागले ना तेवढ्यात संपत आले बघा. काय काय खाता हो? बनाने भेल किती रुपये?
हॅलो हॅलो
फक्त दहा रुपये. ए बाय तू सांग.
चला, चॉकलेटचं दुकान चालू आहे इकडे. चॉकलेट, गोळ्या, बिस्किट, चॉकलेट, गोळ्या. कॅन्डी थोडीशी शिल्लक आहे.
ए पोरा लुटू नका.
दोन द्या, दहाला दोन. दहाला सांग नाही, दहाला दोन नाही.
चला चला, दहा रुपयाला एक आहे, दहा तीन मिळतील, वीसला तीन.
दहाला दोन नाही.
आमच्या गावाला नाही
टोमॅटो थोडीशी शिल्लक आहे, केळी बाकी
बाय तुमच्या गावाला भेटत किती रुपये?
केळी चाळीस रुपये डझन, केळी चाळीस रुपये डझन.
मग
मस्त आहे.
पोरांना फाटलेल्या नोटी देऊ नका हो.
तरी मिरची पण शिल्लक आहे, कोणाला पाहिजे असेल तर घ्या लवकर.
वेड्यावरची बघा माणसाली सामान घ्यायला. विजय काय काय घेतलास?
इथं तिकडची जाऊन आलो आता आम्ही या किराणा ह्याच्या दुकान, खाऊच्या दुकानात आलोय आम्ही.
अरे धंदेवालाच खातान कसा हवाचा बाय. बघू शकता बाजार लागला नाही तेव्हा बाजार उठत आलेला आहे. संपूर्ण सामान संपलेलं आहे बघा.
भाव स्वस्त
बस किती खरेदी केलीस? बस दीडशे. तेच बोलतोय, खरेदी चालूच पाहिजे, खरेदी थांबता कामा नाही आज.
खाऊच्या दुकानामध्ये पण खाऊ शिल्लक आहे. कॅडबरी
अरे राजेंद्र वीसला तीन घे.
खाऊच्या
भाजीच्या धंद्यावर फला कशी काय आली?
चला, थंडा पण संपत आलेला आहे. ज्यांनी भेळ खाऊन झाले असेल त्यांनी थंडा संपत आलेला आहे.
बाय मुलाची भाजी कितीला? ए बाय, ए मुलाची भाजी कितीला?
चला, थंडा संपत आलेला आहे.
आणि वीसला? वीसला तीन कसं काय झाला एक, मग वीसला तीन कसं काय? कसं मग आठ रुपये जोडी पाहिजे.
चला, खाऊच्या दुकानात खाऊ शिल्लक आहे. खाऊच्या दुकानात चला, वेफर्स आहे,
ए बाय हा चाप कितीला आहे? मी तीन घेतलं तर तीस का वीसला ना तीन? अरे द्या घ्या, तुमचा खाऊनच दिवस चाललाय. धंदेवाली खाता. पाच कंगवा आहेत, पाच कंगवांचे किती घेशील? पन्नास का चाळीस घ्या. बघा मी चाळीसला सगळं घेतोय. घेता? आहे ते इथं मी नाही घे बाबा. दहा दहा रुपये घ्या स्वस्त.
दहा दहा रुपये घे काहीतरी बायकोला.
राजेंद्र घे, बायकोला काहीतरी घे. तो बघ बायकोला घ्यावं लागेल तिकडे लपलाई.
पेन कसं आहे?
हे पेन कितीला आहे? पोराही बोलायचं, आई नाही सांगायचं, बाजार त्यांचा आहे.
वीसला दोन.
तू कशाला सांगते त्यांना सांगू दे. वीसला किती?
हा पेन कितीला आहे?
वीसला किती?
तीन रुपये.
आणि हा पेन
तीन रुपये. सहा पेन घेतले तर किती रुपये?
सहा पेनांचा किती?
सहा पेनांचे किती रुपये? मग नऊ रुपये कसं बाबू?
नऊ. एक पेन देतो. पेन देस.
ए फाटकी नोट देऊ नकोस पोरांना, चांगली दे.
अरे पाच तीन पैसे परत दे. माझ्याकडे सगळं आहे ना. हे आम-
चटणी पाव कितीला? पाच रुपये. आणि तीन घेतलं तर? आतापर्यंत किती संपवलं चटणी पाव?
सहभागी झालेल्या सर्व ग्रामस्थांचे आणि आमच्या सर्व पालकांचे शाळेच्या वतीने हार्दिक स्वागत आणि
बाय वीसला तीन, मग आठला एक देवाला पाहिजे तुम्ही. मग आठला पण नाही, सातला देवाला पाहिजे तुम्ही. मग एक वीसला तीन. दहा रुपये. आणि दहावाला दहा रुपयाला एक. मग आतापर्यंत किती विकलं तुम्ही? एक पण नाही, एक पण नाही. मग किती कमाई किती झाली तुमची आजची?
ए वरद, ए वरद,
चला चटणी पापडी शेवटच्या
संपलं किती तुमच्या आतापर्यंत? किती संपलं?
साधी बेल आहे, डायट चिवडा आहे. चला खाऊ गलीत चला, खाऊ गलीत चला.
बा काय घेता? हे काव्या, दूध पावडर कितीला आहे? पाच रुपये. आणि सगळा दूध पावडर कितीला? सगळा कितीला? दहा येत्या.
स्टेशनरी मध्ये थोडस सामान बाकी आहे. चला भाजी
पंचावन्न रुपये. मग साठ घेशीव?
मला दहा
साठ घेशीव? साठ रुपयाला देशील सगळं? अरे काय नाही द्या.
गेला तर साठ रुपयाला आपल्या कालनिर्णय कॅलेंडर पडेल. सत्तावन्न रुपयामध्ये आपण कालनिर्णय कॅलेंडर देत आहोत. चला क्रेझी बॉल संपलेले आहेत, साधे प्लास्टिक बॉल आहेत दहा रुपयाला. सर्व पालकांसाठी इथं नाश्त्याची व्यवस्था देखील केलेली आहे. सर्व ग्रामस्थांना विनंती आहे, आपण नाश्ता देखील करून घ्यायचा आहे. चला खाऊ गल्लीमध्ये थोडंसं सामान शिल्लक आहे. चला वेफर्स, डाएट चिवडा.
आता काय खाऊ घेतलंस तू?
चला, खाऊ गल्लीमध्ये थोडाच खाऊ शिल्लक आहे.
गर्दी जास्त चालू आहे जास्त.
सत्तावन्न रुपये, डेटॉल साबण दहा रुपये,
कसला शॅम्पू आहे?
ताई काय घेतलास?
प्लास्टिक चेंडू दहा रुपये, स्टेशनरी मध्ये थोडंसं सामान शिल्लक.
काय आहे त्या? हे शाळेचा अध्यक्ष आहे, स्वस्त आहे
पाच रुपयांनी दिली तर ही नाही
ए ए शाळेचा अध्यक्ष आहे, कमी प्राइस घ्या.
चार ते पाच पण संपत आलेला आहे. चला, शेवटचा पत्ता आहे मुलाचा. दहा रुपयामध्ये मुलं, वीस रुपयाला तीन. ताजा मुला आहे. चला, महिला मंडळासाठी पण थोडंसं सामान बाकी आहे.
त्या काय डझन?
दहा रुपये, पाच रुपये.
दहा रुपये.
नाही, दहा रुपये किंमत आहे बघा त्याच्यावर आहे ना.
चला, महिला मंडळासाठी थोडंसं सामान.
लय महागाई,
ए महागाई वाढलंय.
महागाई वाढली.
काकू किती खरेदी किती केली? किती शंभरची बस झाली? काय नाही शाळेतला काय सामान दाखव पाचशेचा. काकू काय घेताय? बाय कोणची काय किंमत? काय घेताय काकू?
दहा रुपये. तुला किती रुपये दिले? दहाला दोन. तुका तुला शूटिंग घेतो दाखले काय? दहा रुपये. संपली ना आता.
मग मला सांगा भेल संपली.
चटणी पाहून हवायला लावलं. अरे बेल नाही आला तर बोलतो चटणी खपली बोलतो बेल.
चला शेवटची भेल वासुदेच्या नावान. बाय संपली भेल. अरे तुमचा कधी संपता?
त्यांचा संपला बहुतेक.
हे शेवटचा मला भाव डाऊन काहीतरी कमी करा.
नाही नाही होणार नाही. स्टेशनरीचं सामान आहे ते, कसं होणार?
अरे माल डाऊन भाव डाऊन.
नाही, रमची बॉटल आहे तुझ्याकडे? आहे ना. घे तिथून रमची बॉटल. बोल बोलता नाही तुला.
थांब, साईड गिरायक आलाय, साईड गिरायक आहे.
सामान आहे बोल. वरद अरे बोल ना.
वरात काय कमी काय करशील?
असतात ना.
रुंजी, तुमचा कधी संपल? सगळ्यांचा स्टॉल संपलं.
आमचा स्टॉल भरपूर होता.
बाय, सामान घेतलं?
तुझा दुकान संपला.
यांचाच माल राहिला.
आमचा स्टॉल भरपूर होता.
किती कमी झाला भाव? पण पन्नास ला दे, दे त्या पंचावन्न ला. हे बघ, पंचावन्न रुपये. हा स्टॉल पण संपला बघा. मी एक कॅलेंडर घेतला, या स्टॉल वरचा पण सामान संपला. एक, दोन, तीन स्टॉल खाली झाले. आता फक्त दोन स्टॉल बाकी, ते आपण बघूया आता. हे शेवटच्या स्टॉलला एवढी गर्दी.
चला फक्त
आपण पोरांच्या अशीच बोलतात, पोरं कुठं बोलतात?
पोरं बोलत नाही, पोरं कुठे
ती- तीनचे तीन पोरं का बाई?
बाजार सुरू होणार आहे. त्यानंतर आपली सफाई करणार आहे सगळी आणि मग
यांचा पेटीचा बॉक्स भरला.
ओ सदस्य बाई, ओ रिया पाटील सदस्य बाई, काय घेतलात? काय घेतलात?
उभे राहा, उभे राहा, हे बोला, एक नाही लवकर कर.
मार्केट तुम्हीच खाली केलं आज.
ए, ते बघ, बोला त्यात. ए, याच्या दादाच्या सोबत काहीतरी बोला तुम्ही.
ठीक आहे का भाई?
गप्प बसता. बोला बोला, एक कोण बोला. दहा रुपये.
अरे, मार्केट असं उठवशील तुम्ही.
काय काटा पिन आहे तू? दहा रुपये, पाच रुपये ना सगळं तू एकच. दहा रुपये बनाय घेतले.
चला, शेवटची पंधरा मिनिटं बाजार संपायला बाकी आहे.
बाय, ए माल डाऊन करा, भाव डाऊन आता. भाव भाव डाऊन करा आता माल तर.
थोडं सामान आहे.
अरे, क- कमी सामान राहिलं आता. अरे, बाजार संपत आला आता.
काय पट्ट मी होते रिबिनी आहेत त्या.
ए कॅलेंडर किती? पन्नास ला द्या.
नाही नाही.
अरे, मला पंचावन्न ला दिला ताई.
पन्नास ला दिला तरी. हा, मला पन्नास नाही द्या.
पंचावन्न.
अरे, पण नवीन वर्ष चालू होऊन पाच दिवस झाला आणि एवढं लेट कॅलेंडर.
शेवटचा आहे म्हणून.
अजून बारा महिने बाकी आहेत.
हे बघ, दोन आहेत घरान, पण तिसरा घेतोय. बरोबर आहे का नाही?
हा मित्रांनो, मराठी शाळेचा आठवडी बाजार आपल्याला कसा वाटला आम्हाला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या व्हिडिओ जास्तीत जास्त जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू आता आपण लगेच नवीन व्हिडिओत.